नमस्कार, बातमी आहे हडप सावरगाव, तालुका येवला येथून. दुष्काळी येवला तालुक्यात ड्रॅगन फळ शेतीचा प्रयोग यशस्वी. येथील भारतीय सैन्य दलातून सेवानिवृत्त झालेले जवान प्रवीण कचरू सोनवणे व त्यांचे धाकटे बंधू सुनील कचरू सोनवणे यांनी आपल्या शेतात पीक बदल करून ड्रॅगन फळांची बाग फुलवली आहे.
हे आहे स्लरी.
दुष्काळी येवल्यात पाण्याचे दुर्भिक्ष असलेल्या दुष्काळी पट्ट्यात शेततळ्याच्या पाण्यावर माळरानावर असलेल्या हडप सावरगावमध्ये ड्रॅगन फळ शेतीचा प्रयोग सोनवणे बंधूंनी यशस्वी केला आहे. कृषी विभाग व शेती तज्ज्ञांचे मार्गदर्शन घेऊन दोन एकर ड्रॅगन फळबाग सोनवणे कुटुंबियांनी उत्तम फुलविली आहे. वर्षाकाठी तीन लाखांचे उत्पादन मिळवले असून तालुक्यात इतर शेतकऱ्यांसाठीही हा ड्रॅगन फळ शेतीचा प्रयोग प्रेरणादायी ठरला आहे. ड्रॅगन फळ रोपे व मोफत मार्गदर्शन इतर शेतकऱ्यांसाठीही सोनवणे बंधूंकडून उपलब्ध होत आहे. येवला ग्रामीण न्यूजसाठी सुदाम गाडेकर, येवला.
माझं नाव प्रवीण कचरू सोनवणे. मी भारतीय सैन्य दलामध्ये मराठा रेजिमेंटमध्ये कार्यरत होतो. माझ्या युनिटचं नाव जंगी पलटण, फर्स्ट मराठा the जंगी पलटण. मी भारतीय सेनेमधून सेवानिवृत्त झाल्यानंतर मी ड्रॅगन फ्रूट लावण्याचा निर्णय घेतला. आमच्याकडे पाण्याची कमतरता असल्यामुळे, दुष्काळी भाग असल्यामुळे आमचा आमच्या शेतामध्ये पहिले कांद्याचे पीक, कांदा, मका हे पिके घेतली जायची. परंतु मी विचार केला की का कांद्याला कांद्याच्या भावामध्ये कायम अनियमितता असते, कधी खूप भाव असतो तर कधी उत्पादन खर्चही निघत नाही. त्यामुळे आपण पर्याय म्हणून ड्रॅगन फ्रूट फ्रूटकडे वळू शकतो असा मी निश्चय केला व मी ड्रॅगन फ्रूट लावण्याचा निर्णय घेतला. कारण आपण आर्मीमध्ये असताना इतक्या खडतर परिस्थितीमध्ये जीवन जगूनसुद्धा आपण प्रत्येक चॅलेंजला आपण स्वीकारतो. तसंच शेतीमध्ये आपण नवीन प्रयोग करून आपल्या या भागामध्ये आपण ड्रॅगन फ्रूट निश्चितच सक्सेस आणू शकतो असा माझा पूर्ण विश्वास होता. व मी आणि माझ्या भावांनी, माझ्या वडिलांनी, आम्ही सर्वांनी मिळून ड्रॅगन फ्रूटची ही बाग फुलवली आहे आणि खूप चांगलं उत्पन्न निघत आहे. या ड्रॅगन फ्रूटमध्ये खूप विटॅमिन आणि खूप असं आयुर्वेदिक फळ आहे. तर सर्वांनी या फळाची आवर्जून खायला पाहिजे. सर्व आजारांवर हे फळ चालतं आणि सर्व सुपरफूड म्हणून याची गिनती केली जाते. त्यामुळे सर्वांनी या फळाची चव घेतली पाहिजे. हे आमची ही व्हरायटी, आम्ही दोन प्रकारच्या व्हरायटी लावल्या आहे, रेड रेड आणि जम्बो रेड. तर हे पाचशे ग्राम प्लस हे फळ आहे. काही काही फळं सहाशे ग्रामपेक्षा जास्त आहे, सातशे ग्रामपर्यंत हे फळाची वजन जात असतं. तर त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना मी आवाहन करू इच्छितो की सर्व शेतकऱ्यांनी असे नवीन नवीन आपले प्रयोग शेतीमध्ये केले पाहिजे, तरच आपल्या शेतीचा व आपला आपला भारत देश हा कृषीप्रधान देश देश आहे.
तर आपण जर शेतीमध्ये नवीन नवीन प्रयोग केले तरच सर्व शेतकरी आर्थिक संपन्न होईल व शेतकऱ्याला जसे शेतकऱ्यांचे आत्महत्येचे प्रमाण वाढत आहे, बरेच शेतकरी क क- कर्ज म्हणजे कर्ज मुक्त होण्यासाठी प्रयत्न करतात, तर त्यांनी फळबागेकडे जर वळाले तर ते क म्हणजे कर्जातून निश्चितच मुक्त होतील असा माझा पूर्ण विश्वास आहे. तर सर्व शेतकरी बांधवांना मी आवाहन करू इच्छितो की त्यांनी फळबागेकडे वळायला पाहिजे. ड्रॅगन फ्रूट असो, पेरू असो, असे नवीन नवीन शेतीमध्ये प्रयोग केले तर त्यांना निश्चितच यश हे मिळतंच. आतून बी पिंक, बाहेरून बी पिंक आणि खायला एकदम गोड असं क्रंची लागतं. एकदम सर्व विटॅमिननी भरपूर आहे हे आणि हे खाल्ल्यानंतर चेहऱ्यावरही चमक येते आणि सर्व रोगांपासून मुक्ती मिळते. हे फळ म्हणजे सुपरफूडमध्ये याची गिनती होते. याच्यात सर्व विटॅमिन्स सर्व काही याच्यामध्ये आहे, त्यामुळे याचा आता याला आपल्या भारतामध्ये कमलम हे नाव देण्यात आलेलं आहे. तर याच्यात सर्व विटॅमिन असल्यामुळे सर्व डॉक्टर लोकंसुद्धा याला सजेस्ट करतात पेशंटसाठी. त्यामुळे सर्वांनी हे फळ खायला पाहिजे, याची चव घ्यायला पाहिजे. हे फळ एकदम क्रंची आणि गोड लागते आणि याच्यामध्ये सर्व विटॅमिन्स असल्यामुळे सर्व रोगांवर हे एक पर्याय आहे व आम्ही हे सर्व ऑर्गॅनिक पद्धतीने बनवलं आले, तर त्याच्यामुळे विषमुक्त खा, रोगमुक्त राहा हे मी सर्वांना सांगू इच्छितो.